पाचवड तालुका वाई येथील तिरंगा इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांना पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करताना याची सुरुवात इको फ्रेंडली गणेश मूर्ती बनवणे म्हणजेच मातीची गणपती मूर्ती निर्मिती कार्यशाळा घेण्यात आली. यात सर्वच विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग घेऊन निसर्गाचे संवर्धन करूया असा संदेश देत बनवलेल्या गणेश मूर्ती घरोघरी जाऊन बसवण्याचा संकल्प केला. या कार्यशाळेसाठी उडतारी येथील गणेश मूर्ती बनवणारे संभाजीराव कुंभार, संतोष कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली कला शिक्षक अक्षय चव्हाण यांनी कार्यशाळा यशस्वी केली. तिरंगा स्कूलचे मार्गदर्शक जयवंत पवार, मार्गदर्शिका वनिता पवार, मुख्याध्यापिका वैशाली कुंभार यांनी सर्व विद्यार्थ्यांनी बनवलेल्या गणेश मूर्तीची पाहणी करून कौतुक केले.
तिरंगा इंग्लिश स्कूलतर्फे आज एक उपक्रम आयोजित केला होता, तो म्हणजे इको फ्रेंडली गणप गणपती बनविणे. निसर्गाला कुठल्याही प्रकारची हानी न पोहोचता जो गणपती आपण घरामध्ये स्थापन करणार आहोत तर तो असतो प्लास्टर ऑफ पॅरिसचा, तर तो न बसवता विद्यार्थ्यांनी आज जे ट्रेनिंग घेतलेलं आहे त्या ट्रेनिंगच्या माध्यमातून त्यांनी गणपती बसवायच्या आदल्या दिवशी मा मातीचा गणपती बसवून इको फ्रेंडली गणपती तयार करून तो त्यांनी घरामध्ये स्थापन करून प्लास्टर ऑफ पॅरिसमुळे होणारी जी हानी आहे, जी निसर्गामध्ये हानी पोहोचणार आहे, ती हानी पोहोचण्यापासून आपला निसर्ग वाचवणार आहे.